मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत श्री स्वामी समर्थांचं दर्शन करण्यासाठी अक्कलकोटला. अक्कलकोट सोलापूरपासून 40 किलोमीटर अंतरावर आहे.
मित्रांनो, नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा विनंती करतो की आतापर्यंत अजूनही आपण All Marathi हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खाली लाल बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच पुढील बेलचं आयकॉन दाबा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि इतरांना शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ खाली कॉमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका.
अक्कलकोटला गेल्यानंतर श्री स्वामी समर्थ यांच्या मंदिराच्या समोरच्या बाजूला आपल्याला पार्किंगसाठी खूप व्यवस्थित आणि प्रशस्त जागा आहे. तिथे आपली गाडी पार्क केल्याच्यानंतर आपल्याला सुरुवातीला दर्शन होते हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचं. छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करून वंदन करून आपण त्यानंतर याच परिसरात असलेल्या स्वामींच्या अलीकडे उभारलेल्या मूर्तीचं आपण दर्शन करून नंतर समाधी मंदिराकडे जाणार आहे. कारण मुख्य मंदिर म्हणजे समाधी मंदिर, आपण त्याचंसुद्धा दर्शन करणारच आहोत. 1856 ते 1878 हा काळ श्री स्वामी समर्थांचा अक्कलकोटमधील आहे आणि श्री स्वामी समर्थ आश्विन 5 बुधवार 1857ला स्वामी समर्थ हे अक्कलकोटमध्ये आले. हा जो समोर दिसतो हा आहे महाप्रसाद हॉल आणि महाप्रसाद हॉलच्या नंतर पुढे गेल्याच्यानंतर हे यात्री भुवन. इथे आपल्याला सुंदरपैकी राहायची व्यवस्था केलेली आहे. यात्री भुवनच्या बाजूलाच आपल्याला हे पार्किंगसाठी प्रशस्त मंडप उभारलेला दिसतो आणि ही जी रांग लागलेली आहे ही आहे महाप्रसादाची रांग. महाप्रसाद घेतल्याच्या आधी जो आपण परिसर पाहिला हा एंट्री केल्याच्या नंतरचा परिसर होता. स्वामी समर्थाच्या समाधीस्थळाकडे आपण जाणारच आहोत. तत्पूर्वी पार्किंग एरिया आणि इकडचा भाग तुम्हाला मी दाखवत आहे. इथे शमी विघ्नेश गणेश मंदिर आहे आणि गणेश मंदिराच्या बाजूलाच गडकिल्ले स्मारक आणि सृष्टी आहे. इथे शिवस्मारक आहे. अतिशय सुंदर येथे छत्रपती शिवाजी महाराजांचं गडकिल्ल्याचं आपल्याला दर्शन होते.
अतिशय प्रसन्न आणि सुंदर वातावरण येथे आपल्याला जाणवेल. शिवचरित्र धातुशिल्प या हॉलला आपण अक्कलकोटला गेल्याच्यानंतर न चुकता अवश्य भेट द्या. आपल्या मुलांनासुद्धा, आपल्या पूर्ण परिवारालासुद्धा हा शिल्प प्रदर्शन आपण नक्की दाखवा. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील सर्व प्रसंग, अनेक प्रसंग इथे कोरलेले आहेत. त्यानंतर आपण समोर गेल्याच्यानंतर लहान मुलांसाठी अतिशय सुंदर बगीचा अर्थात श्री स्वामी समर्थ वाटिका येथे आहे. याचा सकाळचा 6 ते 10 आणि संध्याकाळी 5 ते 9 असा वेळ आहे. मुलं जर सोबत असतील तर त्यांच्यासाठी ही एक प्रकारची मेजवानी संस्थांनी उपलब्ध करून दिलेली आहे. हे इथे देखावेसुद्धा खूप छान प्रकारे उभारलेले आणि साकारलेले आहेत. सध्या गार्डन बंद असल्यामुळे हे जे दृश्य आहे हे गार्डनच्या बाहेरचे आहे. तुम्ही जेव्हा याल तेव्हा सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळेला आतमध्ये जाऊन अतिशय सुंदर वाटिकेचा आस्वाद घेऊ शकता. हे सुद्धा बाहेरीलच प्राण्याचं शिल्प वगैरे इथे उभारलेले आहेत. अतिशय प्रसन्न वातावरण येथे आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन बंद जरी असेल तर हे बाहेर खेळणे लावलेले आहेत आणि गार्डन सुरू असल्याच्यानंतर आतमध्ये तर आहेतच. आता आपण जात आहोत स्वामींच्या दर्शनाकडे. श्री स्वामी समर्थ श्री दत्तांचे चतुर्थ अवतार मानले जातात. श्री स्वामी लीलामृत आणि श्री गुरु लीलामृत हे चरित्रग्रंथ महाराजांचे आहेत. त्याचप्रमाणे बाळाप्पा महाराज, चोळप्पा महाराज, आळंदीचे नृसिंह सरस्वती, रामानंद बिडकर महाराज हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य आहेत. आपण आलेले आहोत आता महाराजांच्या समाधी मंदिराकडे. हा जो तुम्हाला समोर जनसागर दिसतो हा सकाळी दर्शनासाठी आलेला आहे. सकाळी जर तुम्ही लवकर आले तर तुम्हाला दर्शन थोडंसं लवकर होईल, परंतु थोडा उशीर जर केला तर तुम्हाला दर्शनाला थोडा वेळ लागेल. हा जो सभामंडप दिसतो हा आधी नव्हता, हा सभामंडप अलीकडील काळात झालेला आहे. आता आपण थोड्याच वेळात स्वामींचे दर्शन करणार आहोत. हा समर्थ महाराज सुरुवातीला जेव्हा अक्कलकोटमध्ये आले तेव्हा खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले होते. हे मंदिर तुम्हाला अक्कलकोटच्या ST स्टँडसमोर आहे. तेव्हा बसस्टॉपवर गेल्याच्यानंतर आपण दर्शन करू शकता. त्यानंतर येथील वटवृक्षाखाली महाराजांनी येऊन तपसाधना केली. आपण आता जात आहोत श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाकडे. येथे तुम्हाला LED स्क्रीनवर महाराजांचे दर्शन आधीच करता येते, परंतु आपण प्रत्यक्ष समाधीपर्यंत जाऊन दर्शन करणार आहोत.
श्री स्वामी समर्थांच्या आपल्या एकूण प्रगट वास्तव्यातील 40 पैकी 21 वर्ष अक्कलकोट येथे घालवली. शके 1800मध्ये त्यांनी वडाखाली देहत्याग केला व ते निजानंदी निमग्न झाले. आता आपण आलेले आहोत श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी. अत्यंत जवळ आपण आलेले आहोत आणि आपण आता दर्शन करणार आहोत स्वामींचे. इथे आपण स्वामींचे थोड्याच वेळात दर्शन करणार आहोत. श्री स्वामी समर्थांनी एका वर्षापूर्वीच आपल्या अवतार समाप्तीची चर्चा भक्तमंडळींना सांगून दिली होती. आपण आता स्वामी समर्थांचं दर्शन करत आहोत. हे आहे स्वामी समर्थ अक्कलकोट येथील स्वामी समर्थांचं आपण दर्शन करत आहोत. हे दर्शन करून आपण नक्कीच धन्य धन्य झाले असाल. आपण दर्शन केल्याच्यानंतर लगेचच खालील लाल रंगाचं सबस्क्राईब बटन नक्की दाबाल असं स्वामींच्या दरबारातूनच आपल्याला मी आवाहन करतो. दर्शन करून बाहेर निघाल्यानंतर हा आहे हे मुख्य मंदिर तुम्हाला दिसत आहे समोरचं, आणि इथून प्रवेशद्वार जिथून आपण समोर आलो आतमध्ये. आणि इथून बाहेर आल्याच्यानंतर अतिशय सुंदर असं सभामंडप इथे तयार केलेलं आहे. त्या सभामंडपात सुद्धा मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. हे वटवृक्ष आहे जिथे तपसाधना स्वामींनी केली. हा भला मोठा सभामंडप आपल्याला इथे दिसत आहे आणि हे वरील नक्षीकाम सुद्धा आपल्याला दिसत आहे. अवतार समाप्तीच्या 8 दिवस आधी स्वामींनी अखंड नाम भजन सुरू ठेवले. देहप्रकृती ही नाशवंत असल्याने पुढे त्यांना ज्वर भरला. त्यांनी अन्नत्यागही केला. नंतर मंगलस्नान करून ते ध्यानमग्न झाले. हा जो वटवृक्ष दिसते या वटवृक्षाखाली त्यांनी तपसाधना केली. जेव्हा ते ध्यानमग्न झाले त्यावेळी भक्तांनी त्यांना विचारले की आपण बरे केव्हा व्हाल? तेव्हा स्वामी उत्तरले, जेव्हा पंढरी जळेल अथवा डोंगर बोलतील तेव्हाच आराम पडेल, दुःख विव्हळ का होता? म्हणजेच देहसमाप्तीनंतर त्यांचे जगोद्धाराचे कार्य आणखी अनेक वर्षे चालूच राहणार. आणि आपल्याला हे दिसत आहे की जगोद्धाराचं कार्य अजूनही स्वामींचे सुरूच आहे. हा आहे ध्यान मंडप अथवा पारायण मंडप. येथे पारायण अनेक भक्तगण करतात. हा हॉल अगदी समाधी मंदिराच्या समोरासमोरचा आहे. स्वामी समर्थांचा संदेश आहे की एकनिष्ठेने माझे चिंतन करून जे लोक माझी उपासना करतात त्या माझ्या ठिकाणी मुक्त असलेल्या योग अर्थात अप्राप्त वस्तूची प्राप्ती होते व क्षेत्र अर्थात प्राप्त वस्तूंचे रक्षण मी करतो.
म्हणून स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव समर्थ असतात. म्हणून ते म्हणतात, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र तेलंगणापासून अतिशय जवळ असल्यामुळे येथे आपल्याला साऊथ इंडियन जे डिश आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने मिळतात, खूप रुचकर आणि चविष्ट असतात. आपण त्याचा आस्वाद गेल्याच्यानंतर नक्की घ्या. श्री स्वामींचा आजही चैतन्य स्वरूपात वास असून हम गया नहीं जिंदा है या वचनाची अनुभूती आजही भक्तांना येत असते. आशा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. आपण खरंच जर स्वामीचं दर्शन करून आनंदी झाला असेल, पावन झाला असाल तर आपण कृपया चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ इतरांपर्यंत नक्की पोहोचवाल. पुन्हा लवकरच भेटू अशाच एका नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जय स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र.